त्या सोयऱ्याच्याला कागद मी डोक्यावर घेऊन हिंडू का? मी इतका बधीर डोक्याचा आहे? नुसता तुम्ही सगळे सोयऱ्यात घेतला ना, आदेश काढला, वट हुकूम काढला म्हणून मराठ्याला दाखवतो तो झालं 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 झालं. आता काय झालं?
गेल्या कित्येक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला सरसकट मराठा आरक्षण मिळावं यासाठी लढा देत आहेत. आता तर त्यांनी थेट सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी मुंबईत आमरण उपोषण करणार असल्याचा निर्धार केलाय. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भातील एक मसुदा घेऊन राज्य सरकारच्या शिष्टमंडळातील नेते बच्चू कडू आणि मंगेश चिवटे हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी जालन्यात दाखल झाले होते. या संदर्भात मनोज जरांगे यांनी बोलताना म्हटलं की त्या मसुद्यात वेगळं असं काहीच नव्हतं, फक्त चर्चा, घोळ घालणे आणि वेळ मारून नेणं. कालच व्याख्या दिली होती की सगळे सोयरे म्हणजे काय. दीड महिन्यांपूर्वी देखील तीच व्याख्या सरकारला सांगितली होती, पण जी व्याख्या लिहून दिली होती ती सरकारनं त्या मसुद्यात टाकली नसल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवरच केलाय. तसंच मी काय बधीर डोक्याचा आहे का, मला मूर्खात काढता का, असा संतप्त सवाल मनोज जरांगे यांनी केलाय.
तुम्ही काही ट्रॅप करायचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात तर सुपडासाप झालाच राजकीय, पण देशात सुद्धा तुमचा सुपडासाप झाला म्हणून समजा. हा, हे तुम्ही ही फसवणूक इतकी म्हणजे आम्ही व्याख्या देतो, त्यातले एकच शब्द लिहून आणतात, परत म्हणते त्यांनी दुरुस्त्या काढ्या. आम्ही तुम्हाला दीड महिन्यापासून सांगतो या दुरुस्त्या हे आहे तसं घ्या, त्यातले बर दरबारीने एक आणतात, मग आम्हाला नाही आलं का आम्हाला पटत नाही ते, कारण आम्ही जातीच्या बाजूने आहेत, तुमच्याकडून नाही. आणि त्यांना सगळ्यात मोठं दुखणं ते मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही, हे सगळ्यात मोठं दुखणं आहे आणि होणारच नाही. मी मेलो तरी नाही होणार.
Bureau report, Maharashtra news twenty four.